आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
वाद पराकोटीला गेल्याने नवऱ्याने रागाच्या भरात राहत्या घरात बायकोच्या डोक्यात कोयता व कुकरच्या झाकणाने वार करून तिची हत्या केली. नाशिकच्या गंगापूर रोडवरील DK नगर परिसरातील स्वस्तिक निवास सोसायटीमध्ये ही घटना घडली. सविता गोरे वय 45 असे हत्या झालेल्या महिलेचे नाव आहे. घटनेनंतर पती घरातून पळून गेला होता. मात्र गंगापूर पोलिसांनी रात्री त्यास पकडले. याबाबत मिळालेली माहिती अशी की गंगापूर रोडवरील DK भागात असलेले स्वस्तिक निवास या सोसायटीच्या बी विंगमधील चौथ्या मजल्यावर गोरे दाम्पत्य हे मुलासह भाडेतत्वावर राहत होते. मुलगा हा सकाळी कामावर निघून गेल्यानंतर पती पत्नी घरात एकटेच होते. दुपारी पती पत्नीमध्ये भांडण झाले. यावेळी शत्रुघ्न गोरे वय 50 यांनी रागाच्या भरात बायकोच्या डोक्यात कोयता व कुकरच्या झाकणाने जोरदार प्रहार केला. यामुळे सविता गोरे या रक्तबंबाळ अवस्थेत पलंगावर कोसळल्या. यावेळी त्यांची विवाहित मुलगी मुक्ता लिके ही सिलेंडर घेण्यासाठी आली होती. घरी आल्यानंतर बराच वेळ दरवाजा वाजवल्यानंतर तिचे वडील शत्रुघ्न यांनी दरवाजा उघडला असता आई रक्तबंबाळ अवस्थेत बेडरूममध्ये पडलेली आढळून आली. त्यावेळी शत्रुघ्न हा फरार झाला होता. मुक्ता हिने शेजाऱ्याचे दार वाजून मदत मागितली. यावेळी रहिवाशांनी धाव घेतली आणि पोलिसांना याबाबत कळविले. या प्रकरणी मुक्ता लिके हिच्या फिर्यादीवरून गंगापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत आज रोजी 12 वाजेच्या दरम्यान एक अपराध घडला. DK नगर पोलीस चौकीच्या अंतर्गत पत्ता आहे स्वस्तिक निवास, बी विंग, प्लॉट नंबर 24, चौथा माळा, टर्फच्या बाजूला, अरिहंत हॉस्पिटलजवळ, प्रमोद नगर, गंगापूर रोड, नाशिक. ह्या ठिकाणी एक कुटुंब राहायचं. त्या कुटुंबामध्ये 50 वर्षाचा पती, 45 वर्षाची पत्नी, त्यांच्या 3 मुली आणि एक मुलगा असा परिवार होता. तिन्ही मुलींचे लग्न झालेले आहेत. तिन्ही मुली आपापल्या ठिकाणी गेलेले आहेत. मुलगा, आई, वडील दोघंजणं राहायचे आणि त्या घरामध्ये काही दिवसांपूर्वी त्यांच्या एका मुलीने त्यांच्या इच्छेविरुद्ध विवाह केला होता. या कारणावरून वाद होते. बरेच वेळा त्यांचा वाद व्हायचा. पती हा छोटे बिगारीचे आपले कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा आणि गौंडी काम करायचा स्वतः आणि छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट घेऊन तो उदरनिर्वाह करायचा. त्याचा मुलगाही आता नुकताच 18 वर्षाचा झालेला आहे, तो जॉब करायचा. आणि आज रोजी सकाळी मुलगा जॉबवर गेलेला असताना आणि पती पत्नी दोघंच घरात असताना काही असा वाद झाला असेल अचानक, तत्कालीन कारण वेगळं असू शकते कदाचित, परंतु अजून निश्चित नाही. तर या पतीने त्या पत्नीला कोयता आणि कुकरच्या झाकणाने मारहाण केली आणि त्यात त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे, असं एक प्राथमिक तपासावरून लक्षात आलं. पतीचं नाव मयत महिलेचं नाव आहे सविता छत्रगुण गोरे, वय वर्ष 45 वर्ष. आणि मयत हा आरोपी जो आहे तो छत्रगुण मुरलीधर गोरे, याचा आतापर्यंत शोध घेत होतो. आता नुकताच आमच्या तपास पथकाला त्याचा सुगावा लागलेला आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण.